तुम्ही कोणावर तरी जीवापाड प्रेम करताय, पण ती व्यक्ती तुम्हाला मुद्दामून इग्नोर करते. तुम्ही त्यांना मेसेज करताय, पण रिप्लाय येत नाही आहे. मित्रांनो, सायकॉलॉजी सांगते की जेव्हा आपण कोणाची जास्त काळजी घेतो, तेव्हा समोरच्याला आपली किंमत वाटेनाशी होते. आज मी तुम्हाला अशा पाच सायकोलॉजिकल ट्रिक्स सांगणार आहे, ज्या वापरल्या तर तुम्हाला इग्नोर करणारी व्यक्ती स्वतः तुमच्या मागे येईल आणि त्यांना तुमच्या महत्त्वाची जाणीव होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या ट्रिक्स कोणाचा तरी खेळ करण्यासाठी नाही, तर स्वतःचा स्वाभिमान परत मिळवण्यासाठी वापरायच्या आहेत. जर तुम्ही तयार असाल तर आत्ताच मनाची गुपितेला सबस्क्राईब करा, कारण आपण नात्यामधील अशीच गुपिते उघड करणार आहोत. पहिली आणि सर्वात प्रभावी ट्रिक्स म्हणजे नो कॉन्टॅक्ट. जेव्हा कोणी आपल्याला इग्नोर करतं, तेव्हा आपण वारंवार मेसेज किंवा कॉल करून त्यांना विचारतो की तू असं का करतोयस? सायकॉलॉजीनुसार यामुळे समोरच्याची किंमत वाढते आणि तुम तुमची कमी होते. उदाहरण, जर समोरच्याने तुमच्या मेसेजला रिप्लाय दिला नसेल तर पुन्हा मेसेज करू नका. त्यांना स्पेस द्या. जेव्हा तुम्ही अचानक बोलणं बंद करता, तेव्हा समोरच्याच्या मनात प्रश्न निर्माण होतो की हा माणूस आता मला मेसेज का करत नाही आहे? तुमची अनुपस्थिती हीच तुमची खरी किंमत असते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं हॅप्पी लाईफ सोशल मीडियावर दाखवा. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्यासाठी रडत असाल. उदाहरण, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत बाहेर जा, नवीन काहीतरी शिका किंवा जिममध्ये वर्कआउट करतानाचे फोटो टाका. जेव्हा त्या व्यक्तीला दिसेल की तुम्ही त्यांच्याशिवाय खूप आनंदी आहात आणि तुमचं आयुष्य थांबलेलं नाही, तेव्हा त्यांना एक प्रकारचा धक्का बसतो. तुमच्या आनंदी असण्यामुळे समोरच्या व्यक्तीला तुमची ओढ पुन्हा वाटू लागते. तिसरी ट्रिक आहे मिररिंग, म्हणजे जसं समोरची व्यक्ती तुमच्याशी वागते तसंच तुम्ही त्यांच्याशी वागा. उदाहरण, जर त्यांनी तुम्हाला एका तासाने रिप्लाय दिला तर तुम्ही दोन तासांनी द्या. जर त्यांनी फक्त एका शब्दाचा रिप्लाय दिला तर तुम्हीही तसंच करा. याला इमोशनल बॅलन्स म्हणतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यासारखं वागायला लागता, तेव्हा त्यांना लक्षात येतं की इग्नोर होणं किती त्रासदायक असतं. यामुळे त्यांच्या मनातील अहंकाराला ठेच लागते आणि ते तुमच्याशी नीट वागण्याचा प्रयत्न करतात.
चौथी गोष्ट म्हणजे स्वतःच्या कामात व्यस्त व्हा. रिकाम्या माणसाला लोक जास्त इग्नोर करतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही सतत त्यांच्या एका कॉलची वाट बघत असलात, तर तुम्ही तुमची किंमत गमावत आहात. त्याऐवजी स्वतःच्या करिअरवर, छंदावर किंवा ध्येयावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही स्वतःला घडवण्यात व्यस्त होता, तेव्हा तुमच्यात एक वेगळाच आत्मविश्वास येतो. सायकॉलॉजीनुसार आत्मविश्वासी आणि व्यस्त पुरुष स्त्रियांना आणि समाजाला अधिक आकर्षक वाटतात. जेव्हा तुम्ही त्यांना वेळ देणं बंद करता, तेव्हा ते तुम्हाला वेळ मागू लागतात. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, शांत राहा. समोरच्याने इग्नोर केलं म्हणून चिडचिड करणं, स्टेटसवर दुःखी गाणी ठेवणं किंवा वाद घालणं बंद करा. तुमची शांतता समोरच्याला सर्वात जास्त अस्वस्थ करते. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही कोणतीही रिॲक्शन देत नाही, तेव्हा समोरच्याला वाटतं की त्याचं तुमच्या आयुष्यातील महत्त्व संपलं आहे. ही भावना त्यांना पुन्हा तुमच्याजवळ येण्यास भाग पाडते. तुमचं मौन हे तुमच्या विजयाचं पहिलं पाऊल आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच सायकोलॉजिकल ट्रिक्स. नातं टिकवण्यासाठी दोन्ही बाजूंनी प्रयत्न हवे असतात, पण जर कोणी तुमच्या आत्मसन्मानाचा विचार करत नसेल, तर तिथे या ट्रिक्स नक्की काम करतात. तुम्हाला यातील कोणता पॉईंट सर्वात जास्त पटला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मनाची गुपिते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.